त्यांना कपडे हार आणला, त्याच्या हाराचा स्वीकार करावा. लक्ष्मीबाई प्रभाकर पाईकराव होलेकर यांच्याकडून.
कृपया मी नवाडीकरांना विनंती करतो की त्यांनी वधूवरांना शुभ्रवस्त्र परिधान करून या ठिकाणी पाचारण करायचं आहे. लागलीच हा मंगल परिणय सोहळा सुरू होत आहे. कृपया आपण नाचणं गाण्यामध्ये वेळ न घालता वेळेचं बंधन पाळावं. पाहुणे मंडळी आपल्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी बरेच लांबून आलेले आहे. कृपया आपण
विवाह एक जीवनातील नवे बंधन, नवी नाती, दोन मने, दोन घरांच्या स्वप्नाची पूर्ती करण्यास शुभ आशीर्वाद द्याल, ही दोन्ही परिवारांची अपेक्षा. तरी.